शेतकरी मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी आपला उन्हाळी कांद्याची लागवड त्यामध्ये करून झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे एक पूर्ण शेत आहे, याची देखील लागवड केलेली आहे आणि साईडला इथे देखील आहे. हे दोन्ही पंक्तीमध्ये शेत जे काय आहे आणि अजून एका दुसऱ्या साईडला जे आपलं शेततळ आहे त्याच्या साईडला दोन क्षेत्र, म्हणजे असे जवळजवळ 2 एकर आपण उन्हाळी कांद्याची जी काही लागवड आहे दिवाळी पूर्ण त्यामध्ये पूर्ण केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये एक आपल्याला समस्या जी जाणवत असते ती म्हणजे की कांदा पिकातलं जे काही होणारं तण वगैरे आहे, मागच्या 2-3 वर्षापासून आपण बघतो की त्या तणावरती म्हणावं तसं आपल्याला नियंत्रण करता येत नाही. म्हणजे तणनाशक मारल्यानंतर अनेक वेळेस जे काही तण वगैरे आहे तण त्यामध्ये मेलं जात नाही, अनेक वेळेस कर्जळलं जातं, पुन्हा त्यामध्ये लवकर फुटलं जातं आणि अक्षरशः भरपूर शेतकरी त्यामध्ये परेशान झालेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, मग आता ह्या तणावरती नियंत्रण मिळवायचं म्हटलं तर नेमकी काय करायचं तेच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी ह्या वर्षी आम्ही जी काही कांद्याची लागवड केलेली आहे आपण त्यामध्ये उक्त दिलं होतं मजुरांना लावण्यासाठी. 12,000 रुपये एकर सध्या आमच्या भागामध्ये ह्या वर्षीचा दर आहे. तुमच्याकडे जर कांदा लागवडीचा ह्या वर्षीचा काय दर आहे तो खाली मला कमेंट करून नक्की कळवा. म्हणजे पाण्यामध्ये आमच्याकडे लागवड केली जाते, पाण्यामध्ये लागवड करण्याचा दर हा 12,000 रुपये आहे आणि कोरड्यामध्ये जर लावणार असाल गाईच्या याच्यामध्ये त्याच्यामध्ये थोडासा कमी रेट आहे. तर तुमच्याकडे देखील काय रेट आहे हे खाली कमेंट करून मला नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, तणनाशकांमुळे पहिली सर्वात गोष्ट म्हणजे की तणांवरती नियंत्रण का मिळत नाही हे त्यामध्ये समजून घ्या. आपण कांदा पिकासाठी तेच तेच तणनाशक दरवर्षी वापरत असतो. गोल टार्गा सुपर, गोल टार्गा सुपर म्हणजे आता जेव्हापासून मला आठवतंय कांद्याचं या क्षेत्रामध्ये आलोय तेव्हापासून तेच तणनाशक आहे. परिणामी काय होतं असतं की एखादं औषध जर तेच रेग्युलर आपण एखाद्या पिकाला वापरत असेल तर त्या पिकामध्ये काय होत असतं की रेजिस्टन्स डेव्हलप होत असतात. तर सेम तणनाशकाचं देखील तसंच असतं. जर त्या तणांवरती आपण तेच तणनाशक वापरत असेल तर त्या तणांमध्ये त्याच्या रिलेटेड रेजिस्टन्स पॉवर डेव्हलप होत असते आणि परिणामी म्हणावी तशी रिझल्ट येत नाही, त्याचा कोणताही इफेक्ट त्या तणावरती होत नाही. आणि सध्या तेच सिच्युएशन आपल्या पिकामध्ये झालेलं आहे. कांद्यावरती आपण बघतोय की मागच्या 2-3 वर्षापासून म्हणावं तसं रिझल्टच त्यामध्ये तणांवरती मिळत नाही. तर आता मग शेतकरी मित्रांनो करायचं काय? मागच्या वर्षी देखील मी उपाय केला होता, मला अतिशय छान रिझल्ट वाटले, तणावरती खूप छान त्यामध्ये रिझल्ट आले, म्हणून यावर्षी तुम्हाला सजेस्ट करत आहे. आपल्याला काय करायचं आहे, तणच पहिली गोष्ट उगून द्यायचं नाही, म्हणजे आपल्याला बीजनाशकाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. मागच्या वर्षी आपण 1 एकर क्षेत्रामध्ये काय केलं होतं, सेम ह्याच शेतामध्ये जी अर्ध्या भागामध्ये काय केलं होतं की आपण लागवड करण्यापूर्वी ज्यावेळेस आपले शेत तयार करून झालं होतं, वाफे वगैरे वावर बांधून झालं होतं, त्याच वेळेस आपण जे काही गोल तणनाशक आहे, गोल तणनाशक 15 लिटरच्या पंपासाठी 25 ml आपण कोरड्यामध्येच मारून दिलं होतं आणि त्याच्यानंतर कांद्याची लागवड केली होती. अर्ध्या भागामध्ये इतकं त्यामध्ये 15-20 दिवसानंतर भरपूर तण उगलं होतं आणि ज्या अर्ध्या भागामध्ये आपण गोल मारलं होतं एकही तण त्यामध्ये उगलं नव्हतं, एवढा त्यामध्ये फरक स्पष्ट त्यामध्ये दिसत होता. आणि एका दुसऱ्या शेतामध्ये काय केलं होतं की सुरुवातीला मजूर लवकर आले होते, त्याच्यामुळे आपल्याला मारणं लगेच तणनाशक पॉसिबल झालं नव्हतं. ज्यावेळेस कांद्याची लागवड पूर्ण झाली, लागवड पूर्ण झाल्यानंतर 3 दिवसानंतर आपण काय केलं होतं, गोल मारलं होतं, त्याच्यामध्ये देखील अतिशय चांगले रिझल्ट त्यामध्ये आले होते. म्हणजे मला सुरुवातीला असं वाटत होतं की गोल फक्त कोरड्यामध्येच मारलं पाहिजे, आपण कांद्याची लागवड केल्यानंतर देखील लगेच मारलं होतं, त्याच्यामध्ये देखील अतिशय चांगले रिझल्ट आले. सेम या वर्षी देखील आपण ह्या दोन्ही ट्रीटमेंट कांदा पिकाला फॉलो केलेला आहे. तर आपल्याला देखील हेच करायचं आहे. जर तुमच्या शेतामध्ये प्रामुख्याने जे काँग्रेस नावाचं तण आहे त्याला गाजर गवत बोललं जातं, हे जर नियंत्रित होत नसेल तर काय करायचं आहे, कांद्याची लागवड करण्यापूर्वी ज्यावेळेस तुमचं शेत तयार होईल त्याच वेळेस तुम्हाला गोल तणनाशक मारून द्यायचं आहे. भले तुम्ही पाण्यामध्ये कांद्याची लागवड करत असाल तरी पण चालतं, किंवा कोरड्यामध्ये जर तुम्ही कांद्याची लागवड करत असाल तर कोरड्या कांद्याची गईचा कांदा लावून झाल्यानंतर काय करायचं आहे, पाणी देण्यापूर्वी गोल तणनाशक 25 ते 30 ml 15 लिटरच्या पंपाला घ्यायचा आहे आणि पूर्ण दाट फवारणी करायची आहे. बिलकुल एकही तण शेतकरी मित्रांनो 20 ते 25 दिवसांपर्यंत उगत नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि ज्या शेतकऱ्यांना कोरड्यामध्ये मारणं पॉसिबल झालं नसेल, माझ्यासारखा कांद्याची लागवड करून झालेली असेल तर काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही आंबवणीचं पाणी देत असता, आंबवणीचं पाणी देण्यापूर्वी 2 ते 3 दिवस आधी जरी तुम्ही गोल तणनाशक मारून दिलं, म्हणजे तण उगवण्यापूर्वी जर तुम्ही गोल तणनाशक मारून दिलं तरी सुद्धा बिलकुलही तण तुमच्या शेतामध्ये उगणार नाही. दोन्हीपैकी ज्या ट्रीटमेंट तुम्हाला जसं करायला मिळेल, लागवड करण्यापूर्वी करा किंवा लागवड झाल्यानंतर 3 ते 4 दिवसांच्या आतमध्ये करा, 100% तणांवरती रिझल्ट आलेला पाहायला मिळतो शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो आता ह्यावेळेस एकदा तणनाशक मारायचं आणि ज्यावेळेस कांदा पुन्हा आपला 25 ते 30 दिवसांचा होईल त्यावेळेस गोल आणि टार्गा सुपर हे एकदा मारायचं. हे दोन वेळेस जर तुम्ही तणनाशक मारलेलं असेल तर कांदा पिकामध्ये बिलकुलही त्यामध्ये तण होत नाही आणि अगदी खुरपणीची सुद्धा त्यामध्ये तुम्हाला गरज वगैरे पडणार नाही. फक्त सांगितलेलं ज्या काही ट्रीटमेंट आहे ह्या तुम्ही फॉलो करून पहा, निश्चित तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे तणांवरती रिझल्ट या ठिकाणी आलेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो याच्या व्यतिरिक्त जे काही गाजर गवत आहे प्रामुख्याने आपल्या कांदा पिकामध्ये येणार, त्याला काँग्रेस बोललं जातं. याच्या नियंत्रणासाठी तुम्ही इतर जर काही तणनाशक वापरत असाल किंवा इतर काही वेगळं जर कॉम्बिनेशन असेल तर ते खाली कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना देखील ते कॉम्बिनेशन माहीत पडेल आणि त्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा देखील या ठिकाणी होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.